नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता या हळदीला कंप्लीट आता 155 दिवस झालेले आहेत. तर अशा प्रकारे फुटवे आहेत. 155 म्हणलं तर जवळपास 160 पकडू, जवळपास 5-5.25 महिने म्हणावं लागतील आणि <clears throat> आणखी 3-4 महिने राहिले तर अशा प्रकारे ग्रोथ आहे. शेतामध्ये आपण काही कोंब पाहिलेत, काही होतात का हे पाहण्यासाठी आपण हे केलं होतं. तर अशा प्रकारे याला माल शेंगा पकडले आहेत. अजून बघू शकता 3 ते 4 महिने राहिले तर अजून शेंगा किती मोठ्या होतील काय नाही याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर अशा प्रकारे इथं हे शेंग निघालेली आहे, जेणेकरून याला कुठंही आता बुरशी वगैरे काही नाही आहे. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. तर आपण नवीनच या चॅनलवर असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आवर्जून मी सकाळी सकाळी मेहनत घेऊन हे हळदीचं झाड काढले आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. <clears throat> बघू शकता या प्लॉटची अशा प्रकारे वाढ झालेली आहे, जास्त काय वाढ वगैरे झाली नाही आणि फुटवे पण काही नाही आहे, दोनच फुटवे आहेत. तर असं काही नसतं की बा फुटवे जास्त असल्यानं जास्त शेंग लागते हे असं म्हणणं बऱ्याच शेतकऱ्याचं आहे, पण आपण त्याला दुजोरा देऊन बघू शकता. तर जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 8 9 10 11 12 13 14 15 16 शेंगा आहेत त्याला जवळपास, असं काही नाही आहे. तर आवर्जून तुम्ही ह्याची वाढ बघू शकता, अशा प्रकारे वाढ पण झालेली आहे. याला थोडंसं करप्याचा प्रादुर्भाव हा तर खाली कुठं काही दिसत नाही, सड वगैरे काही लागलेली, तर असं काही नाही आहे, एकदम सुस्थितीमध्ये आहे. तर व्हिडिओ बनवायचं कारण हेच की <clears throat> आपल्याला काही काही वेळेस असं वाटतं की बा हळदीची वाढ झालेली नाही आणि फुटवे पण नाही आहे, तर याला शेंग कशी लागणार हे आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. तर या संभ्रम दूर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे हे याला शेंग आहेत. तर मित्रांनो याला रासायनिक खत तर आहेच, त्याच्यानंतर शेणखत वगैरे हे टाकणं फार महत्त्वाचं आहे. शेणखत टाकल्यामुळं जे याचं जे आवश्यक अन्नद्रव्य आहेत ते भरपूर त्याला मिळतात, हे मला या दाखवायचं आहे. तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचा हा मुख्य उद्देशच आहे माझा की असं काही नाही, याला एकच फुटवा आहे, एकच फुटव्याला अशा प्रकारे <clears throat> शेंगा लागलेल्या आहेत, असं काही नाही आहे. तर फुटवा एक आहे, तर एका फुटव्याला एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत, बघू शकता.
तर काही खोदते वेळेस काही शेंगा जमिनीमध्ये राहिलेले आहेत, ते आपण घेऊ शकलो नाही. बघू शकता इथं जे हे इथं जे आहे ना, इथं एक शेंग होती, ती शेंग पण राहिलेली आहे आणि इथली पण एक शेंग पडली. तर काळजी घेण्याचं काही कारण नाही. या झाडाला एकच स्टंप आहे पूर्ण, फार काय याची वाढ नाही. एक बघू शकता 3-3.25 फूट आहे. तर याला 15-16 शेंगा लागलेल्या आहेत. शेंगा भरपूर लागलेल्या, याला कुठं सड वगैरे काही लागलेली नाही. आणि एका स्टंपवरच एवढे फुटवे काढलेले आहेत, फुटवे. आणि हे तर याचं बघू शकाल 0 52 34 19 19. आणि सध्या आता म्हणजे 12 61 संपलं आहे, 0 52 34चा एक डोस झाला आहे. तर प्रत्येक आठवड्याला किंवा 10 दिवसाला आपल्याला वेळानुसार आणि पाण्याच्या हिशोबाने आपण याला हे करत असतो. तर सांगायचा <clears throat> एकच उद्देश आहे, ही शेंग तुटली होती, तर असं काही चिंता करायची गरज नाही. तर काही काही शेतकरी म्हणतात की आमची हळदीची वाढ नाही झाली, त्याला शेंगा लागतील का काय, असे प्रश्न निर्माण होतात. तर बघू शकता हा लाईव्ह व्हिडिओ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 असं जवळपास 16 शेंगा आहेत त्याला. 16 शेंगाचं आपल्याला हे दिसत आहे. तर अशी फन्नी ही पूर्ण अजून याला जवळपास 90 ते 100 दिवस बाकी आहेत. त्याच्यामुळं चिंता करायचं काम नाही. आता इथून पुढे जे अन्नद्रव्य लागणार आहे ते आपल्याला सोडणं गरजेचं आहे. बोरान म्हणा, 0 52 34 म्हणा, वेळप्रसंगी काही जर आपल्या मुळा वगैरे तुटल्या असतील तर आपल्याला हे पण द्यावं लागेल, हुमिक वगैरे. आणि खत पुढच्या वर्षी आपण जेव्हा आपण हळद लावणार तर याला खत देणं फार गरजेचं आहे. खत कुठलं खत, जे आपण शेणखत वगैरे चांगलं कुजलेलं ते देणं गरजेचं आहे. माती मिक्स झालं पाहिजे तर चांगल्या प्रकारे आपल्याला ॲव्हरेज येऊ शकते. एक एकरी 9-10 ट्रॉल्या किंवा 4-5 ट्रॉल्या जरी भेटल्या तर खूप सोन्याहून पिवळं होऊन जाते. तेवढंच नाही भेटलं तर अजून कमी जरी असलं पण टाकावं लागतं एवढं नक्की. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुमच्यासाठी होता, आपल्यासाठी होता. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नवीन शेतकरी, नवतरुण शेतकरी आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा. कारण ते बरेच जण फुटवे फुटले नाही म्हणून भरपूर खर्च करतात, त्याच्यातून नुकसान होतो. तर खर्च न करता जे आपले मॉलिक्यूल आहेत तेच <clears throat> देण्याचा प्रयत्न करा. नवतरुणांना सांगायचं म्हणलं तर तेवढं जरी दिलं तर आपल्या हळदीची चांगल्या प्रकारे हे होते. त्याच्यामुळं जास्त खर्च न करता कमी खर्चामध्येच एवढं आपल्याला उत्पन्न मिळू शकते हे मला सांगायचं आहे. करपा वगैरे तर काही या प्लॉटवर दिसत नाही, थोडा बहुत आहे, बघू शकतो एवढी हाईट आहे. हा एकराचा प्लॉट आहे पूर्ण. तर जास्त खर्च न करता योग्य मार्गदर्शन. आता कृषी केंद्रावाले भाडं आहे त्यांना, गोडाऊनचं भाडं आहे, 2 लेबर आहेत, असं तसं ते भरपूर खर्च येतो. त्याच्यामुळे त्याचं ते निव्वळ उत्पन्न खर्च करून जे नफा उरवायचे ते आपल्यावरच उरवत. तर हे योग्य मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉट घेतलेला आहे. स्वतः मी याची निगराणी करतो आहे. तर अशा प्रकारे शेंगा पाहू शकता, दर्जेदार शेंगा आहेत. अजून याला 90 दिवस बाकी आहेत. बघू किती उत्पन्न देते ते. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. बघल्यानंतर सबस्क्राईब जर केलं नसेल तर बिलकुल करा आणि हळद उत्पादनाच्या विषयी अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.